प्रतिक्रिया काय आहे एक आजी आमदार म्हणून?
नाही नाही. उप महाविकास आघाडी सरकारचं ऐकलं आणि उपोषण मागे घेतलं त्याच्याबद्दल शरद सोनवणे यांचा आभार मानतो.
हां हां.
महाविकास आघाडी सरकार बिबट सफारी करणार हे एकवीस तारखेला अधिकृत प्रेस नोट काढून त्यांनी जाहीर केलं होतं.
हां हां. हां हां.
दोन वेळा दादांना, शरद सोनवणेंना, म्हणजे शरद दादा सोनवणेंना आदित्य ठाकरेंनी हे संपर्क साधून हे उपोषण मागे घ्यावं, आम्ही बिबट सफारी करतोय असं सांगितलं होतं.
हां हां.
पण ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांनी सोडलं, चांगली गोष्ट आहे. एकत्रितपणे पुढं बिबट सफारीचं काम करू.
यापुढे आपण म्हणजे आपण आजी आमदार आणि माजी आमदार एकत्र येऊन बिबट सफारीसाठी कशा पद्धतीने प्रयत्न कराल, काय सांगाल?
नाही, रोड मॅप ठरलेला आहे.
हां हां.
त्याच्यामध्ये पाच ठिकाणी जे वन खात्याची जागा आहे
हां हां.
त्या सर्व जागेंची आता पाहणी, त्यांचं झुओलॉजिकल आणि जिओलॉजिकल असे वेगवेगळ्या कमिटीच्या पाहणीनंतर त्याची जागा निश्चिती होईल.
हां हां.
जागा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात मुंबईला बैठक आहे
हां हां.
आणि
बरं बरं.
त्या बैठकीनंतर डी पी आर साठी एक दीड कोटी अजितदादा पवार आणि आदित्य ठाकरे पैसे देणार आहे.
हां हां.
आणि तो डी पी आर तयार झाल्यानंतर बजेटमधून त्याला पैशाची प्रोव्हिजन करणार आहे.
बरं बरं.
आणि हेच सगळ्या गोष्टी आमच्या एकवीस तारखेला ठरल्या होत्या.
हां हां.
ते तसे पत्रकारांद्वारे मी जाहीर सुद्धा केल्या होत्या.
नक्कीच एक जुन्नर तालुक्याच्या जुन्नर तालुक्यामध्ये आपण जुन्नर तालुक्याचे प्रथम नागरिक आहात आणि जुन्नर तालुक्यात बिबट सफारी होत आहे याबाबत सर्वपक्षीय ह्या सर्व सर्वांचंच यश आहे असं मी मा समजेल आणि याबद्दल आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
हो, येस, बरोबर आहे. सर्वच पक्षाचं नाही, जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचं आहे.
धन्यवाद. Thank you.
Yes.